नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं Mahiti_Doot या आपल्या मराठी चॅनलवरती. मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. छोटीशी आहे माहिती, परंतु अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे आणि खास करून आपल्या शेतकरी बांधवांसाठी उपयोगात येईल. ज्यांच्याकडे सातबारा आहे, ज्यांच्याकडे जमीन आहे आणि सातबारा आहे, अशा शेतकरी बांधवांसाठी आजची माहिती फायद्याची असणार आहे. तर चला तर मग काय व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुम्हाला असेच नवनवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर चला तर मित्रांनो, की आज काय नवीन अशी माहिती आहे, चला तर बघूया. तर शेतीच्या सातबारा किंवा जमिनीशी संबंधित जी कागदपत्रे असतात त्यात संगणकावर टायपिंग करत असताना काही वेळा चुका होतात किंवा पूर्वी सातबारा हे हस्तलिखित म्हणजे हातांनी त्याच्यात फेरफार करायचे तलाठीकडून, तेव्हा देखील हाताने लिहिताना चुका व्हायच्या. मात्र अशा चुका या दुरुस्त करता येतात. तर या चुका दुरुस्त करण्याचा अधिकार हा तहसीलदारांना आहे आणि त्यासाठी आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी Bhulekh dot Mahabhumi dot government dot in या वेबसाईटवर जाऊन एक ई हक्क पोर्टलवर सातबारा फेरफार यावर क्लिक करावे आणि त्या ठिकाणी अर्ज हा करता येतो. आणि अर्ज करताना जी काही आवश्यक कागदपत्रे आहेत ते अपलोड करायचे आहेत आणि ते पुरावे हा तलाठी तपासतो. झालेली दुरुस्ती तहसीलदारांकडे मान्यतेसाठीही तलाठ्याकडून पाठवली जाते किंवा ऑनलाईन अर्ज करताना पाठवली जाते. या प्रकरणी चौकशीचे आदेश संबंधित तहसीलदार हे तलाठ्याला देत असतात. पण या चुका दुरुस्त करण्यापूर्वी संबंधितांना नोटीस बजावणे आवश्यक आहे. संबंधित म्हणजे जेवढे काही खातेदारांची नावे हे सातबारामध्ये असतील तेवढ्या सगळ्यांना या नोटिसा पाठवल्या जातात चुका दुरुस्त करण्यापूर्वी. अशा प्रकारच्या चुका या शक्यतो वेळीच दुरुस्त करणे फायद्याचे ठरते, नाहीतर ते किती कटकटीचे ठरू शकते नंतर. काही शेतकरी बांधवांना याचा अनुभव आलेला असेलच, त्यामुळे याबाबत जागरूक असणे खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. तर शेतकरी बांधवांनो, सातबाराचं पुनर्लेखन करताना एखादा शेरा किंवा एखाद्या खातेदाराचे नाव जर लिहिण्याचे राहून गेले असेल तर अशा प्रकारची चूक या कायद्याअंतर्गत ही दुरुस्त करता येते. आणि दर दहा वर्षांनी सातबाराचे पुनर्लेखन हे होत असते आणि त्यावेळी जर का एखाद्या खातेदाराचे नाव किंवा एखादा शेरा चुकीने राहिला असेल आणि पूर्वीच्या अभिलेखात तो तसाच राहिलेला असेल तर मात्र नवीन अभिलेखात नसेल तर अशा प्रकारची चूक कलम एकशे पंचावन्न अंतर्गत ही दुरुस्त करता येते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि तुमच्या काही समस्या असतील तर तसे पण कमेंट करा. भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.